होणारी जी 2024 ची विधानसभा निवडणूक आहे त्यातले महाविकास आघाडीचे शिवसेनेचे नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव आज आपल्या बरोबर आहेत. आज आपण त्यांना काही प्रश्न विचारतोय येणाऱ्या उमेदवारीच्या संदर्भात असतील, महाविकास आघाडीची जी समीकरणं सध्या चालू आहेत त्या समीकरणांच्या विषयी आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. साहेब, मला तुम्हाला पहिला प्रश्न विचारायचा आहे की परवाच मातोश्रीवरती आपण सांगली जिल्ह्यातील सर्व शिवसैनिक गेला होतात आणि तिथं साहेबांची तुमची भेट झाली, मात्र मिरज मतदारसंघातील उमेदवारीच्या संदर्भात काय चर्चा झाली नेमकी?
कसं होतं, परवा मातोश्रीवर आमचे सन्माननीय शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी जवळपास पश्चिम महाराष्ट्राच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा एक आढावा बैठक घेतली होती. त्यानुसार पश्चिम महाराष्ट्रामध्ये मिरज आलाच, तर सांगली जिल्ह्याचे सगळे पदाधिकारी जवळपास जे 3 विधानसभा मतदारसंघ जिथं शिवसेना इच्छुक आहे, म्हणजे घेऊ इच्छितो, तो सांगली, मिरज आणि खानापूर आटपाडी असे 3 तालुक्यातले पदाधिकारी आम्हाला त्यांनी आमंत्रित केलं होतं. त्यानुसार मातोश्री भेटलो. आता मी बोलतो मिरज विषयी. मिरज मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे.
बरोबर.
या राखीव मतदारसंघामध्ये आज भाजपचे सुरेश खाडे हे जवळपास 3 वर्ष इथं आमदार पालकमंत्री आहेत. मतदारसंघाचा किती विकास झाला, काय झाला ह्याच्यावर आपण चर्चा नको, सगळ्या जनतेला माहिती.
अगदी अगदी.
आता विषय कसा आहे की महाविकास आघाडीमध्ये 3 घटक पक्ष आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवारांची आणि उद्धव साहेबांची शिवसेना. आज आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये एकंदरीत 8 मतदारसंघ आहेत. 8 मतदारसंघाचा जर विचार केला तर 3 जवळपास काँग्रेसच्या वाटेला आहेतच, 3 राष्ट्रवादीच्या वाटेला आहेत, उरतात 2, एक खानापूर आटपाडी, एक मिरज.
अगदी.
आज खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये शरद पवार साहेबांची तुतारी ही घेण्यास दोघं तिघे इच्छुक आहेत आणि त्याचे तुल्यबळ आहेत. तिथं जे शिंदे गटाचे जे अनिल बाबर साहेब, स्वर्गीय अनिल बाबर जे होते, त्यांचे चिरंजीव सुहास बाबर सध्या इच्छुक आहेत. त्यामुळं त्यांना मातब्बर उमेदवार देण्यासाठी तिथं महाविकास आघाडी तशी यशस्वी झालेली आहे. आता राहतो तो प्रश्न मिरजेचा. आता मिरजेमध्ये शिवसेना ही जेव्हा पूर्वी बजरंग पाटील उभा राहत होते तेव्हा बजरंग पाटील हे फक्त 7 ते 8 हजार मतांना त्यांचा पराभव होत होता. तेव्हा वस्तुस्थिती कशी होत होती की बरेच उमेदवार होत होते, राहत होते, त्यामुळे बजरंग पाटील हे मागे पडत होते. दुर्दैवानं हा मतदारसंघ परत भाजपला गेला.
बरोबर.
शिवसेना आणि भाजप युतीमध्ये भाजपला गेला.
त्यामुळे दंगल असो, मोदींची लाट असो, याचा फायदा हा पालकमंत्र्यांना मिळत गेला आणि त्यानुसार त्यांनी तो फायदा उठवला आणि ते आमदार झाले, पालकमंत्री झाले. आज मितीला शिवसेना ह्या मतदारसंघावर पूर्णपणे ठाम आहे की हा मतदारसंघ आम्हाला पाहिजे.
बरोबर.
8 पैकी तुम्ही कुठला मतदारसंघ आम्हाला देणार आहे?
हा, म्हणजे सांगली जिल्ह्यातले जे 8 विधानसभा मतदारसंघ आहेत त्याच्यातला कोणता मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला जाणार आहे?
फक्त मिरज. मिरज सोडून दुसरा मतदारसंघ शिवसेनेला देता येत नाही, कारण शिवसेना घ्यायला इच्छुक नाही, त्याची परिस्थिती नाही.
मला तुम्हाला थोडं थांबून एक प्रश्न विचारायचा आहे. 2009 पासून 2019 पर्यंत
बर
इथं शिवसेनेनंच खाडेंना निवडून आणलेलं आहे.
बरोबर.
शिवसेनेची फार महत्वाची भूमिका त्याच्यामध्ये शिवसेनेची भूमिका होती खाडेंना निवडून आणण्यामध्ये.
100%.
नंतर शिवसेनेमध्ये काही अशा हालचाली झाल्या की शिवसेना फुटली, नंतर राष्ट्रवादी सुद्धा फुटली, काही युतीची समीकरणं बदलली आणि मिरज मतदारसंघातील आता शिवसेनेचं पाठबळ जे बीजेपीच्या पाठीमागं होतं 2019ला ते कमी झालं.
बरोबर.
मग शिवसेनेला हा मतदारसंघ जाईलच असं आपण कोणत्या बेसवरती सांगतो?
वस्तुस्थिती लक्षात घ्या. पश्चिम महाराष्ट्रात शिवसेनेला एक तरी हा मतदारसंघ हा त्यांचा राखीव मतदारसंघ, हा शिवसेनेचं पूर्वीपासून या मतदारसंघावर लक्ष आहे, कारण हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ आहे.
बरोबर.
लक्षात घ्या. शिवसेनेवर प्रेम करणारे बरेच कार्यकर्ते म्हणा, जनता म्हणा ह्या मतदारसंघात आहे.
बरोबर.
बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांची एक जनता प्रचंड आज इथं शिवसैनिक आहेत. आज वस्तुस्थिती आहे. बरं, आज आम्ही काय म्हणतो, ज्या ठिकाणी काँग्रेस कुमकवत आहे महाराष्ट्रामध्ये, ज्या ठिकाणी राष्ट्रवादी कुमकवत आहे आणि जिथे शिवसेना मातब्बर आहे, त्यामध्ये त्या ठिकाणी शिवसेना ही ताकदीनं काँग्रेसचं काम करते.
अगदी अगदी बरोबर.
आज तुम्ही लोकसभेला जर विचार केला तर शिवसेनेनं हक्काची जागा, शिवसेनेची हक्काची जागा कोल्हापूरची,
अगदी
त्यांनी हसत हसत काँग्रेसला दिली.
नक्कीच.
स्वतःची जागा काँग्रेसला देऊन तिथं काँग्रेसचा उमेदवार निवडून आणला शिवसेनेने.
अगदी.
ही आज वस्तुस्थिती आहे. त्याला काय जमाना झाला नाही, 2 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
मग तुम्ही मिरजेमध्ये शिवसेनेला का मदत करत नाही? शिवसेना आम्हाला नको आहे. कशासाठी नको आहे शिवसेना?
बरोबर.
मी काय म्हणतो लक्षात घ्या, तुम्ही जर अशा 5 ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये 5 खासदार आज शिवसेनेनं काँग्रेसचे निवडून आणले, हे स्वतः राहुल गांधींनी मान्य केलं.
मग आज तुम्ही इथं कुठला बेस आहे की का तुम्ही इथं म्हणताय की आम्हाला शिवसेना उमेदवार नको आहे?
अगदी.
आणि आम्ही कुठल्या प्रकारे आम्ही सगळी वसुली परवा मातोश्रीपुढे मांडलेली आहे. आमचे जिल्हा प्रमुख संजय विभूती होते, आमच्या मिरज तालुक्याचे सगळे पदाधिकारी होते, मिरज तालुक्याचे 2 अध्यक्ष होते, मिरज शहर प्रमुख होते.
अगदी. हा. बरोबर. अगदी.
आम्ही त्यांना इथली सगळी वस्तू सांगितलेली आहे, कुठल्या पद्धतीनं कशा पद्धतीनं आम्हाला विरोध होतोय आणि आम्हाला कुठल्या पद्धतीने दाबलं जाते
हेही सांगितलेलं.
स्पष्ट सांगितलेले आहे. जे आहे त्यांच्या पुढे आम्ही मांडलेलं आहे कारण आणि आम्ही तर हे पण सांगितलेलं आहे, जर आपण मित्र पक्ष आहे ना, जर आपले जे 2 मित्र आहेत त्या दोन्ही मित्रांनी जर आपल्याला प्रामाणिकपणे जर आपलं काम केलं तर तिथं शिवसेनेचा झेंडा 100% फडकणार.
अगदी. तुम्ही आता जे म्हणालात की ज्या ठिकाणी काँग्रेस किंवा राष्ट्रवादीचे उमेदवार कमकुवत आहेत तिथं शिवसेना त्यांना चांगली साथ देते व निवडून आणते, तशीच परिस्थिती मिरजेत नाही का करू शकत ते?
तेच आमचं म्हणणं आहे, आम्ही तेच म्हणतोय. आज मुंबईत बऱ्याच ठिकाणी मुंबई शिवसेना मातबर आहे.
अगदी.
आता परवा बघितलं तुम्ही, मुंबई विद्यापीठाला 10 पैकी सिनेटला 10 पैकी 10 उमेदवार शिवसेनेचे आहेत.
हो. अगदी बरोबर.
आणि ज्या ठिकाणी तिथं मुंबईत आम्ही काँग्रेसचे आज उमेदवार देणार आहे विधानसभेला, तिथं शिवसेना मातबर आहे 100%.
आणि ती मदत करणारच आहे.
आता पण कर्ज झालेले आहे. लोकसभेला बघितलं तुम्ही, लोकसभेला मदत केलेलीच आहे. त्या पद्धतीनं आज एकत्र आपण काय म्हणतोय, आपण सगळ्यांना भाजप गाडायचे. तुम्ही तोंडा म्हणता भाजपचा पराभव झाला पाहिजे, भाजप महाराष्ट्रात गेली पाहिजे. मग असं एवढी वस्तू असताना तुम्ही का नाही, कशासाठी तुम्ही आम्हाला का कांडाळ बघताय, आमच्याकडे का कुठल्या दृष्टीने बघताय तुम्ही?
एक संघपणे लढणं. अगदी.
आज तुम्ही सांगितलं पाहिजे काय नाही. आज जिल्ह्यात 8 मतदारसंघ आहेत, हे इकडे गेलेत, हे ते आम्ही घेतले, तुम्ही 3 घेतले, तुम्ही 3 घेतले, एक मतदारसंघ तुम्ही शिवसेना द्या, आम्ही निवडून आणतो.
आणि अगदी. म्हणजे ही वस्तुस्थिती असणं आवश्यक आहे.
आवश्यक आहे. तुम्ही का सांगत नाही? काय नाही, एक मतदारसंघ हा मिरज आहे, तुम्ही शिवसेनेला द्या.
अगदी.
आज लोकसभेला कसं आहे, विशाल दादा इथं मतं जास्त पडलेली आहे, वस्तुस्थिती आहे, मानता येणार, मानलीच पाहिजे.
हो.
ती का पडली मतं जादा ह्याचा सुद्धा अभ्यास करणं पाहिजे, गरजेचं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. गरजेचं आहे.
आज विचार करा की लोकांनी तर भाजप काढायचं होतं, भाजप नको होतं. आणि जेव्हा लोकांना कळलं की संजय काकांना पाडण्यासाठी शिवसेनेचा उमेदवार चालणार नाही, तिथं आपल्याला अपक्ष उमेदवार मदत केली पाहिजे, लोकांना भाजप नको आहे, अशी परिस्थिती असताना तुम्ही इथं शिवसेनेच्या उमेदवाराला इथं ह्या वेळेला मदत करणं गरजेचं आहे.
हा. गरजेचं आहे. शिवसेनेच्या उमेदवाराला जर मदत केली तर इथं शिवसेना जिंकून येईल हे सत्य आहे, हे वास्तव आहे. मात्र आजच जे पूर्वी भाजपाचे नेते होते प्राध्यापक मोहन वनखंडे सर यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे.
हा,
आता थोड्या वेळापूर्वीच ही बातमी पण आलेली आहे. मला सांगा की ऐन विधानसभेच्या अगदी तोंडावर, आचारसंहितेच्या काही 2-4 दिवस अगोदरच ही म्हणजे पक्षात प्रवेश करणं म्हणजे या संदर्भात मग हा मतदारसंघ काँग्रेसला जाणार आहे, तिथून मोहन वनखंडे सर उभा राहून एक उमेदवारी देणार अशी चिन्ह वाटतात तुम्हाला? काय वाटतं या संदर्भात?
आता वस्तुस्थिती कशी ऐकून घ्या, लक्षात घ्या, तो प्रश्न काँग्रेस पक्षाचा आहे.
नाही.
तसं बघायला गेलं तर शिवसेनेचा प्रश्न नाही. आता त्यांना घेतल्यानंतर काँग्रेसमधले जे पूर्वीपासून जे उमेदवार काम करतायत, ताकदीनं काम करतायत आणि ज्या आशेनं काम करतायत 2 वर्ष, त्यांचा त्या पक्षाने विचार करणं गरजेचं आहे. तो त्यांचा प्रश्न आहे. त्याच्याविषयी मी बोलणं मला वाटत नाही बरं आहे.
बरोबर.
दुसरी गोष्ट, आज मोहन वनखंडे जर आले
तरी महाविकास आघाडीची ताकद
ताकद वाढली. उद्या शिवसेनेला पाठबळ मिळणार आहे त्यांचं. उद्या आम्हाला शिवसेना उमेदवारी मिळाली, मोहन वनखंडे आमचंच काम करणार आहेत ना. म्हणण्याचं तुमच्या लक्षात आलं का?
बरोबर.
त्यामुळे आम्ही त्यांना मिरजेचं राजकारण जर बघितलं तर आम्ही ते पॉझिटिव्ह मध्येच आहे.
हा, बरोबर.
म्हणजे वस्तुस्थिती अशी आहे, आम्ही उमेदवारी इथे घेणार, शिवसेनेची कुठल्याही पक्षाची उमेदवारी इथे घेणार आणि सगळ्यांना हात जोडून विनंती करून आम्ही सांगणार की आपण ताकदीने भाजपचा पाडाव करूया.
परवाच शिवसेनेचे, काँग्रेस, राष्ट्रवादीचे या म्हणजे प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी आपापल्या पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली होती. काही काँग्रेसचे निष्ठावंत म्हणत होते की आम्हाला उमेदवारी पाहिजे, राष्ट्रवादीचे निष्ठावंत म्हणायचे आम्हाला उमेदवारी पाहिजे. आणि परवाच सांगली जिल्ह्यातील सर्व शिवसैनिक जे आहेत ते शिवसैनिक माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना भेटण्यासाठी मुंबईला मातोश्रीवर गेले होते. सकारात्मक चर्चा झाली. सकारात्मक चर्चेतून त्यांनी मिरज मतदारसंघ आपल्याकडे राहील आणि तुम्ही कामाला लागा असं त्यांना सांगण्यात आलं. आणि आता सध्या राजकारणात बरीच हालचाल चालू आहे. मात्र विशेष करून सांगली जिल्ह्यातील जे 8 मतदारसंघ आहेत त्याच्यात फक्त आणि फक्त मिरजेवरती लक्ष फार आहे आणि मिरज मतदारसंघ कोणत्याही परिस्थितीत महाविकास आघाडीला घ्यायचा आहे, याच्यासाठी इथं शिवसेनेची उमेदवारी महत्वाची आहे असं आता प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.